Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील सुजलेगाव येथील हनुमान मंदिर येथे आर्यवैश्य महासभा महाराष्ट्र समिती व तंत्रज्ञान विभाग प्रमुख तथा युवा उद्योजक श्री पवन गादेवार यांचा वाढदिवस दिनांक नऊ जुलै रोजी मोठ्या थाटामाटाने संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त आषाढीची आळंदी ते पंढरपूर पायीवारी करणाऱ्या भजनी मंडळ पहारेकरी व वारकऱ्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ घालून सन्मान करण्यात आला. यात शंभरहून अधिक वारकरी सहभागी झाले होते. पवन गादेवार हे समाजातील लोकप्रिय व्यक्ती म्हणून मानले जातात. उद्योगासोबतच सामाजिक क्षेत्रात सदैव अग्रेसर राहून समाजातील तळागाळातील गोरगरीब जनतेची सेवा ते करतात. त्यांच्या पाठीशी तरुणांची मोठी फळी असून ते समाजहिताचे विविध उपक्रम वर्षभर राबवत असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पहाटेपासूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून व फोनद्वारे मित्रमंडळ व हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या वाढदिवसाची सुरुवात सकाळी नरसीतील भगवान बालाजी मंदिरात पूजा आरती व प्रसाद घेऊन झाली. खंडोबा मंदिर नरसी, महादेव मंदिर गगनबीड, खंडोबा मंदिर घुंगराळा, साई प्रबतेश्वर मंदिर माळीकळी, साईबाबा मंदिर नायगाव या देवदर्शनाने झाली. त्यांच्या उत्तम समाजकार्याची जाणीव ठेवून महासभेचे अध्यक्ष नंदकुमारजी गादेवार यांनी फोनद्वारे त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड.
नमः पार्वतीपते शिवाय. वंदे वंदे जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.